हॅलो नमस्कार, पूजाज फॅशन मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर मी आहे Pooja. Makeup, makeup hacks, beauty hacks, skin care, hairstyle, hair care, fashion या विषयावरती व्हिडिओज घेऊन येत असते. तर आज आपला फॅशनचा टॉपिक असणार आहे ते म्हणजे लेटेस्टमध्ये असणारे गोल्ड प्लेटेड बँगल्स कलेक्शन. कारण की शृंगार, बायका जेव्हा शृंगार करतात तेव्हा शृंगारामधील अविभाज्य एक शृंगार म्हणजे बँगल्स आहे. जेव्हा बायका बँगल्स वेअर करतात त्यामध्ये भरपूर डिझाईन्स अवेलेबल आहेत. भरपूर डिझाईन्समध्ये, भरपूर व्हरायटीजमध्ये सध्याला बँगल्स अवेलेबल आहेत. अशा प्रकारच्या बँगल्स तुम्ही अगदी साडीपासून, ड्रेसपासून तर अगदी वेस्टर्न वेअर ड्रेसवरतीही अशा बँगल्स वेअर करू शकता. या बँगल्स दिसायला अगदी क्लासी आहेत व आपल्याला रिच लुक देतात. अशा प्रकारच्या बँगल्स सध्याला खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहेत. या बँगल्स दिसायला तर अगदी सुंदर असून जास्त टिकणाऱ्या देखील आहेत, कारण की या बँगल्स अगदी मजबूत असून यावरील स्टोनही अजिबात पडत नाहीत. अशा बँगल्स तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा. ह्या बँगल्स दिसायला खूपच सुंदर असल्यामुळे सर्वच बायका सध्या या बँगल्स वेअर करायला पसंत करतात. अशा प्रकारच्या बँगल्सची ट्रेंड असल्यामुळे सर्रास वेस्टर्न वेअरवरतीही ब्रेसलेट म्हणून अशा प्रकारची बँगल्स वेअर केले जातात. ह्या बँगल्स अगदी वेगवेगळ्या स्टोनमध्येही अवेलेबल आहेत व सर्वच बँगल्स अगदी वेगवेगळ्या आकारामध्ये देखील अवेलेबल आहेत. तुमच्या साईजच्या सर्व बँगल्स मिळू शकतात, कारण की यामध्ये भरपूर साईज अवेलेबल आहेत. अशा प्रकारच्या बँगल्स सध्याला खरंच खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहेत व ह्या बँगल्स वेअर केल्याच्या नंतर आपलाही लूक खूपच क्लासी दिसतो. त्यामुळे सध्याला अशा प्रकारच्या गोल्ड प्लेटेड तनिष्क किंवा डायमंड असणाऱ्या बांगड्या खरंच सध्या खूपच फॅशनमध्ये आहेत. यामध्ये भरपूर व्हरायटीज असल्यामुळे तुम्ही यापैकी कुठल्याही बँगल्स खरेदी करू शकता व या बँगल्समध्ये वेगवेगळे शेपही अवेलेबल असल्यामुळे ह्या दिसायला आणखीनच उठून दिसत आहेत. यावरचे जे स्टोन आहे तेही एकदम चमकदार असल्यामुळे त्याची शोभा आणखीनच वाढत आहे. अशा प्रकारच्या बँगल्स अगदी तुम्ही गोल्डमध्येही बनवून घेऊ शकता. अशा प्रकारच्या बँगल्स अगदी ऑनलाईन ऑफलाईन खरेदी देखील करू शकता. ह्या बँगल्स सध्याला खरंच खूपच जास्त ट्रेंडमध्ये आहेत. अशा प्रकारच्या बँगल्स तुम्ही अगदी कुठल्याही फंक्शनसाठी, कुठल्याही कार्यक्रमासाठी किंवा कुठल्याही इव्हेंटसाठी वेअर करू शकता. या बँगल्समुळे आपली शोभा, आपला लुक हा आणखीनच उठून दिसणार आहे. त्यामुळे अशा प्रकारच्या बँगल्स तुम्ही पण एकदा नक्कीच ट्राय करा. ह्या बँगल्समध्ये अगदी ब्रेसलेट बँगल्स देखील भरपूर प्रमाणामध्ये अवेलेबल्स आहेत. या बँगल्स सध्या खूप जास्त ट्रेंडमध्ये असल्यामुळे भरपूर सेलिब्रिटी देखील अशा प्रकारच्या बँगल्स ब्रेसलेट म्हणून वेअर करताना दिसत आहेत. या ब्रेसलेटमध्ये अगदी वेगवेगळे शेप असल्यामुळे यामध्ये फ्लावर, हर्ट आणि अगदी वेगवेगळ्या स्टोनमध्ये देखील ह्या बँगल्स अवेलेबल असल्यामुळे सर्वच बायका ह्या बँगल्सला पसंती देत आहेत. अशा प्रकारच्या बँगल्स तुम्ही पण खरंच एकदा नक्कीच ट्राय करा.
हे दाखवत असलेली बँगल्स तुम्ही अगदी लग्नामध्ये, कारल्यामध्येही वेअर करू शकता. कारल्यामध्ये अशा प्रकारच्या गोल्ड प्लेटेड किंवा अगदी मोत्याच्या बँगल्स वेअर केल्याच्या नंतर खरंच खूप क्लासी लुक येतो. मी दाखवल्या असलेल्या कलेक्शनमधील कुठल्या बँगल्स तुम्हाला सर्वात जास्त आवडल्या हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तसेच व्हिडिओ कसा वाटला हेही सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा, कारण की ते एकदम फ्रीमध्ये आहे. त्यासाठी कुठल्याही प्रकारचे चार्जेस तुम्हाला पे करायचे नाही आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या.